नमस्कार मित्रांनो, तर आज खूप दिवसातून आपल्याला रोल खायची इच्छा झाली होती. गाडी काढली आणि लगेच गेलो रोल खायला. रोल खायला गेलो तोपर्यंत तिथं भाई मित्र आला. मित्राला म्हणलं रोल खातो का भाऊ, तर म्हणला मला वाटलं खातोय काय की आता, पण नाही म्हणला मी जेवण करून आलोय. मग रोलचं पॅकेट तसंच घेतलं, त्यासमोर नाही खाल्लं आणि गेलो एअरपोर्टला. एअरपोर्टला ड्रॉप केला आणि जरा एक गाडी ओळखीची वाटली, तिथं जाऊन बघावं म्हणलं की ही गाडी जरा आपल्या ओळखीचीच आहे का. मग ड्रॉप केल्यानंतर गेलो आणि दरवाजा उघडून बघतो तर काय आतमध्ये बैल, बैल डायरेक्ट गाडीमध्ये बसलो. मग टाइमपास करत, तसा बैल नाही मित्र आहे जवळचा चांगला. मग रात्री दोन वाजेपर्यंत बसलो होतो. रो दोन वाजता बघतोय तर काय ट्रिप आली होती मला एक, कुठली आयो पंचवीसशे शेहेचाळीस रुपयाची, कुठली बाणेरहून अंधेरी ड्रॉप. म्हणलं काल सारखा शॉर्ट बसतोय काय की आज पण, पण म्हणलं जाऊ दे चला, घेऊन ठेवली. मग रोल आणलेलं होतं, रोल खाल्लं आणि रोल खाल्ल्यानंतर गॅस भरायची घाण सवय आपल्याला. म्हणलं ट्रिप असू नसू कॅन्सल का होईना पण गॅस पाहिजे गाडीमध्ये, फुल गाडी टाकी काटोकाट भरलेली पाहिजे. मग टाकी काटोकाट भरली आणि जाऊन झोपलो तिथं लोकेशनला. लोकेशनला झोपलो की सकाळी पाच सव्वा पाचचा अलाराम लावला होता, उठलो आणि बघावं म्हणलं आज पण शॉर्ट बसतोय का काय. लॉक सुद्धा उघडाना गेलं झोपीमध्ये. लॉक उघडलं आणि भाई नीलम मॅडमचं नाव दिसलं का, काय भारी वाटलं ना, असं वाटलं ना भाई मी जग जिंकलंय आज. म्हणलं लगेच गाडी टाकलं नीलम मॅडमला आणि भाई एकशे वीसच्या स्पीडनं डायरेक्ट गाडी, परत सुट्टी नसती. मग काय झालं शेवटी बरं का, मी त्यांच्या ॲड्रेसवर पोहोचलो आणि त्यांना ड्रॉप केला. ड्रॉप केल्यानंतर आपल्याला पैसे किती भेटलं मी तुम्हाला दाखवतो. उबर काय गायब झालं काय, हा भेटलं. अ बघा पैसे भेटलं आपल्याला चोवीसशे पंचवीस रुपये. ते ॲक्सेप्ट बसलोच होतं लगे भिकारचोट ट्रिपा चालू झाल्या मला टाकायला. लोणावळ्याच्या तीन तीन तासाचं ड्रॉप अकराशे रुपयाच्या घेतली नाही. मग शेवटी एक कशी बशी आपल्याला पिंपरीची बुकिंग वाजली बघा, सतराशे अठराशे रुपये काहीतरी होतं. मग घेतलं, म्हणलं जाऊ द्या अनिता मॅडमकडे जाऊ आता. अनिता मॅडमकडे गेलो आणि अनिता मॅडमला गाडीमध्ये घेतलं आणि मग निघालो. निघालो की लागलो ना ट्रॅफिक, ट्रॅफिक एवढं जाम लागलं ना मला डोकंच आवड झालं. मग बघा तुम्हाला टायमिंग दाखवतो किती वाजता, दोन तास एकावन्न मिनिटं एकशे एकोणचाळीस किलोमीटरला. तरी पण ठीक आहे म्हणलं जाऊ द्या आता. निघालो शेवटी गेलो वाशीला आणि वाशीमध्ये केली काशी, म्हणजे सी एन जी भरून घेतला. सी एन जी भरायची घाण सवय आपल्याला, लगेच सी एन जी टाकी फुल पाहिजे. अय बाई घाट घाट बघितला डायरेक्ट पुढं आल्यावर घाट बघितला, हिरवा झार घाट नुसता. अर आता तर लयच आनंद, डबल आनंद झाला होता, कारण लाल घाट बघायची सवय आहे आपल्याला. मग शेवटी गेलो अनिता मॅडमला ड्रॉप केला ना, अनिता मॅडमकडून दोन हजाराची कडक नोट घेतली. कडक नोट नव्हती, गुगल पे केलं त्यांनी. आणि मग शेवटी गेलो घरी, दोन तीन ट्रिपा मारले लोकलच्या आणि शेवटी आपला धंदा झाला बघा नाईटला रात्रीचा चार हजार.